नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे मान्सूनचा खरा पाऊस या तारखेनंतर तर राज्यामध्ये जे आता मान्सून येण्यासाठी फक्त एक महिना शिल्लक राहिलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडलेला प्रश्न म्हणजे यंदा मान्सून कसा राहील आणि यंदा पेरणीची तारीख काय असणार आहे. तर याबद्दलचा सविस्तर हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की मान्सून महाराष्ट्रामध्ये कधी दाखल होणार आणि शेतकऱ्यांनी पेरणी कधी करावी याचा सविस्तर बातमी आपण सविस्तर हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे भारतीय हवामान खात्याने 2025चा मान्सून हंगामासाठी आपला अंदाज जे आहे जाहीर केलेला आहे. तर IMDचे प्रमुख म्हणजे डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार जे आहे यंदा देशामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस अपेक्षित असून ही शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत जे आहे दिलासादायक बातमी आहे. तर मान्सून 2025मध्ये सरासरीपेक्षा जास्त राहणार असल्याचा अंदाज जे आहे हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा जून ते सप्टेंबर या काळामध्ये देशात भरामध्ये सरासरीच्या 103% ते 105% पाऊस पडण्याची शक्यता आहे. मान्सूनचे आगमन यंदा वेळेआधीच होऊ शकते असेही संकेत जे आहे हवामान खात्याने वर्तवले आहे. साधारणपणे 15 जूनपर्यंत मान्सून देशभरामध्ये पोहोचतो, परंतु यंदा जे आहे मान्सून लवकर दाखल होणार आहे. मान्सून महाराष्ट्रामध्ये शक्यतो 7 जूनला जे आहे दाखल होईल आणि त्यानंतर जे आहे शेतकऱ्यांची लागवड 15 जूनपर्यंत कापसाची लागवड जी आहे शेतकऱ्यांची होणार आहे आणि जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जे आहे शेतकऱ्यांच्या पेरणीला जे आहे सुरुवात होईल असा देखील अंदाज जे आहे हवामान खात्याने वर्तवलेला आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा जे आहे अंदाज दिलेला आहे की यंदा पावसाळा जे आहे चांगला राहणार आहे आणि तसेच यंदा जे आहे मान्सून वेळेआधी जे आहे दाखल होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या पेरणे हे जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये होणार असल्याचा अंदाज जे आहे हवामान जे आहे अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा जे आहे दिलेला आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, भारतीय हवामान खात्याने सुद्धा जे आहे यंदाचा मान्सून चांगला राहील असा जे आहे देखील अंदाज जे आहे हवामान खात्याने दिलेला आहे. तर मान्सून 2025 बाबत जे आहे महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मात्र यंदा चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तसेच दिल्ली, उत्तर प्रदेश, पंजाब, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, ओडिसा, छत्तीसगड आणि पश्चिम बंगाल या राज्यामध्येही चांगला पाऊस जे आहे यंदा अपेक्षित आहे.
माहितीनुसार जे आहे विचार केला तर जूनमध्ये जे आहे सरासरीच्या 96% पाऊस जे आहे कोकण आणि गोव्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस जे आहे जूनमध्ये पडणार असल्याचा अंदाज या ठिकाणी दिलेला आहे. जूनमध्ये सर्वात जास्त पाऊस हा कोकण भागामध्ये आणि गोव्यामध्ये जास्त राहील आणि जुलैमध्ये जे आहे जवळ सरासरीपेक्षा 102% पाऊस जे आहे पडणार आहे. ऑगस्टमध्ये 108% पाऊस राहील आणि सप्टेंबरमध्ये 104% पावसाचा अंदाज जे आहे या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. व त्यामुळे जे आहे सुरुवातीला जे आहे जून महिन्यामध्ये 96% पावसाची शक्यता आपल्याला राहील. तर या 96%मध्ये शेतकऱ्यांच्या पेरण्या होतील आणि कापसाची लागवडसुद्धा होईल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे जूनमध्ये सर्वात जास्त पावसाचा अंदाज जे आहे कोकणपट्टीमध्ये आणि गोव्यामध्ये राहणार आहे. आणि त्यानंतर जे आहे जुलैमध्ये जास्त पाऊस राहील आणि जुलैच्या नंतर जुलै तसेच जे आहे ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्यामध्ये जे आहे पावसाचा जास्त पावसाचा अंदाज जे आहे ठिकाणी हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे ही एक शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की यंदा जे आहे मान्सून वेळेच्या आधी दाखल होणार आहे. मान्सून यंदा जे आहे वेळेपूर्वीच महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. जसं की यंदा जे आहे मान्सून दरवर्षीप्रमाणे लवकर यंदा मान्सून जे आहे केरळमध्ये 1 मेच्या आपलं 1 जूनच्या दरम्यान जे आहे मान्सून केरळमध्ये दाखल होतो. परंतु यंदा जे आहे मान्सून 27 मेच्या दरम्यानच जे आहे मान्सून जे आहे केरळमध्ये दाखल होईल आणि त्यानंतर जे आहे मान्सूनचा प्रभाव हा जे आहे महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे मान्सून येण्यासाठी कमीत कमी जे आहे 5 ते 6 दिवस लागतात केरळमधून मान्सून महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी. त्यामुळे जे आहे 6 जूनला आणि 7 जूनला जे आहे महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल होईल मुंबईमध्ये. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो मान्सूनचा संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार जो मान्सून व्यापणार आहे तो तारीख आहे 11, 12 आणि 11 ते 15 जूनच्या दरम्यान जे आहे संपूर्ण महाराष्ट्र जे आहे मान्सून व्यापणार आहे. तर मान्सूनची खरी तारीख आणि त्याच दरम्यान जे आहे शेतकऱ्यांना ची लागवड होईल कापसाची आणि शेतकऱ्यांच्या पेरण्या जे होतील त्या पेरण्या जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत जे आहे शेतकऱ्यांच्या जे आहे शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या पेरण्या होतील. तर ही एक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज जे आहे हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर यंदा महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये जर अंदाज पाहायचं म्हटलं तर यंदा 101% मान्सून जे आहे संपूर्ण भारतामध्ये पडण्याची अंदाज दिलेला आहे. आणि यंदा महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे आहे चांगला पाऊस पडणार आणि इतर राज्यामध्ये सुद्धा जे आहे मान्सून यंदा चांगला बरसणार असल्याचा अंदाज जे आहे हवामान खात्याने वर्तवलेला आहे. आणि तसेच हवामान अभ्यासक पंजाब डक्कीने सुद्धा जे आहे त्यांचा अंदाज सांगितलेला आहे की यंदा चांगला पाऊस राहणार आहे, शेतकऱ्यांच्या पेरण्या वेळेवर होतील आणि यंदा मान्सूनसुद्धा जे आहे लवकर येण्याचा संकेत हवामान खात्याने सुद्धा दिलेला आहे आणि हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. तर शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत आनंदाची बाब आहे की शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी शेतकरी जे आता फक्त आता मान्सून म्हणजे खरीप हंगाम सुरू होण्यासाठी फक्त आता एक महिना शिल्लक राहिलेला आहे आणि शेतकऱ्यांची आता तयारी सुरू झालेली आहे आणि मान्सून यंदा लवकर येण्यामुळे शेतकऱ्यांसाठी फक्त आता एक महिना शिल्लक राहिलेला आहे आणि मान्सून जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे मान्सून महाराष्ट्रामध्ये हजेरी लावणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी जे आहे शेतकरी मित्रांनो आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे मान्सूनचा प्रभाव यंदा जे आहे चांगला राहणार आहे. ला निनोचा प्रभाव संपलेला आहे, त्यामुळे जे आहे मान्सूनचा आता यंदा सरासरीपेक्षा म्हणजे 2023मध्ये सुद्धा जे आहे मान्सून थोडाफार म्हणजे पावसाचे प्रमाण आपल्याला थोडेफार कमी राहिले होते, परंतु यंदा जे आहे 2025मध्ये जे आहे मान्सून यंदा चांगला राहण्याची शक्यता सर्व हवामान तज्ज्ञांनी वर्तवलेली आहे. त्यामुळे यंदा पावसाचा अंदाज या ठिकाणी सर्व हवामान खात्याने चांगला वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर आमचे असेच अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे मान्सूनबाबतचा एक मोठा आणि महत्त्वाचा अंदाज होता आणि शेतकरी मित्रांनो जे आहे हवामान अंदाज आवडला असेल तर सर्व शेतकऱ्यांना नक्की शेअर करा की यंदा मान्सून वेळेच्या आधी दाखल होणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली तयारी सुरू करावी खरीपाची. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.